एवढ्या जवळून वाघ पाहायला भेटते बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण आलो ते म्हणजे संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये. तर मित्रांनो बोरिवलीला आलेलं आहे, हे बोरिवलीमध्ये येतं. तर आमच्या इथून डायरेक्ट बस आहे फोर नाईंटी एट, तर तीच पकडून आलो आहे. आणि तुम्ही ट्रेननीसुद्धा येऊ शकता. बोरिवलीला उतर उतरून स्टेशन जवळ आहे, स्टेशनपासून हे एक किलोमीटर अंतरावर आहे. त्याच्यानंतर आम्ही इथं आल्याच्यानंतर बाहेरच नाश्ता केला. नाश्ता केल्याच्यानंतर आतमध्ये एंट्री केली आहे. Eighty five rupees per person अशी एंट्री फी आहे इथली. आणि नंतर इथून बस भेटते, बस पकडून आम्ही आता डायरेक्ट कान्हेरी गुफाला जाणार आहोत. नंतर परत इथे तुम्हाला साय सायकलसुद्धा भेटते रेंटवर. एक तासाचे ऐंशी रुपये आहेत रेंट, एक तासाचा सायकलचा जो रेंट आहे तो ऐंशी रुपये आहे. तर मित्रांनो माझ्यासोबत आपला मित्र आहे आणि मी आहे, दोघंच आलो आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपल्याला पूर्ण लायन सफारी वगैरे सर्व पाहायला मिळणार आहेत. रानातले जे पक्षी प्राणी वगैरे असतात ते सर्व ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो इकडे बघताय कान्हेरी गुफाला जाण्यासाठी मोठी लाईन लागली आहे. नंतर इथून अशी बस आहे, ए सी बस आहे आपल्याला. हे बघा, आता इथं लाईन लावून आपण वरती जाऊया. ए सी बसचा आनंद घेत आम्ही इथं उतरलो आहे कान्हेरी केवच्या इथे. हे बघा, इथून आपल्याला कोणती एंट्री फीज नाही, डायरेक्ट आपल्याला वरती जायचं. तर इथे थोडे आंबे खातोय, तोतापुरी. त्याच्यानंतर आम्ही वरती जाणार. तर काही सीड्या चढल्याच्यानंतर आम्ही इथे पंचवीस रुपयाची तिकीट काढून आतमध्ये एंट्री केली आहे. इकडे मॅप दाखवला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इकडे लेणी पाहायला मिळते. तर आपण इकडे चाललो आहे, आता इकडे जाऊया. तर मित्रांनो एंट्री केल्याच्यानंतर हे बघा, इथून आम्ही असं वरती आलो आहे. मस्त अशा पायऱ्या बनवल्या आहेत आणि त्याच्यानंतर इकडे आपल्याला लेणी पाहायला भेटते. बघा मस्त स्तंभ आहेत, त्याच्यानंतर वरती पण गुफा आहे, वरती पण येते बघा तिकडे त्या साईडला. आणि त्याच्यानंतर इकडे मस्त अशी एकाच दगडामध्ये कोरलेली गुफा आहे. आणि त्याच्यानंतर वरती पण इकडनं वरती जायला आहे, तर त्या साईडला पण गुफा आहेत वरती, तर तिकडे जाऊया. आधी हा गुफा आपण बघूया आतमध्ये काय काय आहे.
कान्हेरी गुफामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला गुफा नंबर एक पाहायला मिळते. या गुफेच्या आतमध्ये चैत्यगृह बनवण्याची योजना होती, पण काही कारणामुळे या गुहेचे काम पूर्ण झालेले नाही. आणि या गुफा दोन माळ्याच्या असून तिसऱ्या शतकापेक्षा जुन्या आहेत. आणि या गुफा आपल्याला बौद्ध धर्माचं अस्तित्व सांगतात आणि या गुफा बौद्ध धर्माच्या प्रतीक आहेत. आता आपण कान्हेरी केव्हच्या गुफा नंबर तीनच्या जवळ आहोत आणि ही गुफा कान्हेरी केव्हची सगळ्यात फेमस गुफा आहे आणि गुहेची कलाकृती सगळ्यांना आपल्याकडे आकर्षित करते. आणि या गुहेच्या आतमध्ये चैत्यगृहसुद्धा बनवलेले आहे, त्यामध्ये आपण आज पण मेडिटेशन करू शकतो. तर शिड्या चढत चढत आपण असं वरती आलो आहे आणि त्याच्यानंतर इकडे बघा छोट्या छोट्या अशा लेण्या आहेत. तर प्रत्येक लेणीला, प्रत्येक गुफाला आपल्याला नंबर पाहायला मिळतो. तर अशाच बऱ्याच लेण्या आहेत ह्या दगडांमध्ये छोट्या छोट्या. इकडे खाली आपण इकडे वरती चाललो आहे आता या साईडला. तर थोडं थांबलो आहे, पण मस्त एकाच दगडामध्ये भरपूर अशा लेण्या कोरलेल्या आहेत. असं वाटतंय गावाला आलो, एकदम गावचं फील येते, जंगलामध्ये फिरतोय असं वाटते. इकडे पावसाळ्यात खूप मजा येते, कारण हे बघा इकडे पाणी वगैरे जातं तर पाहायलाच छान वाटतं आणि हिरवगार असते हे सर्व जंगल. हे बघा इकडे पण गुफा आहे, मस्त वाटते. तिकडे वरती पण गुफा आहेत, खूप आहेत. तर आता आपण इथून निघतोय आणि लेणीतून आता आपण खाली उतरणार. त्याच्यानंतर जंगल सफरीसाठी आपल्याला वेगळी बस पकडायची आणि ती बस पकडून आता आपण जंगलमध्ये जाणार दुसऱ्या. ते म्हणजे लायन आणि टायगर सफरीसाठी आपल्याला या तिकीट काउंटरमध्ये एकशे तेरा रुपयाची पर पर्सन तिकीट काढावी लागते. बोरिवली मीरा रोडवाला उधर आहे, आता येईल, याच्यानंतर येईल मीरा रोड. तर फायनली मित्रांनो आपल्याला बस भेटली आहे जंगल सफरीसाठी. आज दोन स्कूल बस आहेत स्पेशल आतमध्ये जायला आणि आता आपण बसलोय आणि निघतोय. बघा इकडे आतमध्ये जायचं आहे, अजून खूप लाईन आहे पाठीमागे, हे बघा अजून खूप लाईन आहे. त्याच्यानंतर आता निघूया. चला, बस पूर्ण भरली. ही जी गाडी आहे ती आप माणसांना बाहेर सोडायला मेन गेटवर, ही आतमध्ये नाही जात. तर चला आतमध्ये जाऊया.
सीट वाईज बसवतो, जास्त एक्स्ट्रा माणसं नाही बसवत. चला, असं वाटतं आरे कॉलनी झाले. इथून स्टार्ट होणार ना? हे जालीच्या आतमध्ये ठेवलेलं असणार, पण कोण दिसतच नाही अजून. हे इधर है उधर है, अरे गलत जगह पे बैठ गए अपन.
फोटो खींच लो इब्राहिम. एक मंकी एक लायन की फोटो खींच ले जरा. मंकी फोटो खींच रहा है.
तर मित्रांनो आताच आपण सिंह बघून आता पुढे चाललोय. आता बघूया पुढे काय बघायला मिळतंय. गाडी अशी एकदम घाटाला लागल्या, वर चढते. आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे प्राणी ठेवलेत, एकत्र नाही ठेवले. आतमध्ये जंगल बघा कसं आहे, एकदम असं गाव वाटतंय. फायनली आपल्या साईडला आलाय वाघ. हा बघा, भारी ना, फिरतोय. एवढ्या जवळून वाघ पाहायला भेटतोय बघा. रागात आहे वाटतं. मस्त मस्त. ओ दे ओ दे ओ देख बडा वाला, ओ देख, हो केवढा मोठा आहे ना. आपण पूर्ण लेणी पाहिले आता, त्याच्यानंतर वाघ पाहायला गेलो, आपल्या सिंह पण पाहायला मिळाला. तर त्याच्यानंतर आता आहे ना आपण आलो इथे बघा, एक छोटंसं रेल्वे स्टेशन आहे कृष्णनगरी, तर तिथे आलो आहे. आणि सध्या तर इथे जी ट्रेन आहे ना टॉय ट्रेन, ती बंद आहे, आता चालत नाही. तर आपण आता इकडे पुढे चाललो आहे, तिथे थोडीशी आपल्याला प्राणी पाहायला मिळते, हरण वगैरे पाहायला मिळतील. तर ते पाहून त्याच्यानंतर आपल्याला म्युझियममध्ये जायचं आहे. म्युझियम आपल्या आता संध्याकाळ होत आल्या, पटापट जाऊया, म्युझियम पाहूया, कारण म्युझियम आपल्याला मेन आहे पाहायचं. आणि बोटीसाठी पण खूप लाईन होती, तर ते अवॉइड केलं आम्ही, कारण बोटी पण बोटीमध्ये पण आपल्याला फिरायचं होतं, पण आता संध्याकाळ होईल तर सर्वच आपल्याला कवर करायला नाही भेटत आहे. तर आता आपण आधी इथे जाऊया पाठीमागे आणि प्राणी पाहून येऊया. अरे ब्रिज बघ कसा आहे, हा लय सांभाळून यायला लागेल रे. हा ब्रिज बघ, म्हणूनच ट्रेन बंद केली.
इकडे बघता इकडे कळपच आहे आतमध्ये आणि त्याच्यानंतर इकडे वरती मोर पण आहेत आणि ते मोर जाळीमध्ये आहेत आतमध्ये आणि त्याच्या पलीकडं आपल्याला हरणांचा कळप पाहायला भेटतोय आणि त्याच्यानंतर इकडे बाहेर पण आहेत. आता आपण आलो नॅशनल पार्कच्या म्युझियममध्ये आणि या म्युझियममध्ये कोणतीही एंट्री फीज घेतली जात नाही. या म्युझियमच्या आतमध्ये जेवढे प्राणी पक्षी पाहिले त्यांची स्किन ओरिजिनल आहे, ज्यांना फ्रीजर करून ठेवले आहे. नॅशनल पार्कमध्ये टोटल दोन म्युझियम आहेत. आता आपण आहोत म्युझियम नंबर दोनमध्ये. या म्युझियममध्ये सुद्धा कोणतीही प्रवेश फी घेतली जात नाही. या म्युझियमच्या आतमध्ये जितके प्राणी आणि पक्षी पाहिलेत ते आर्टिफिशियल बनवले गेले आहेत. तर मित्रांनो परत घरी जायची वेळ झालेली आहे. आताच आपण म्युझियम फिरून आलो. म्युझियममध्ये आपल्याला वाघ, सिंह वगैरे पक्षी सर्व पाहायला मिळाले. तर ॲक्च्युअलमध्ये आहे ना तिथे फोटो व्हिडिओ काढायची परमिशन नाही, तर जेवढं जमलं तेवढं काढले, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मित्रांनो आता ब्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे. तर सकाळी आपण आलो, एटी फाय रुपीजचं तिकीट इकडे एंट्री फी आहे उद्यानचं. आणि त्याच्यानंतर आतमध्ये जायला ब तेरा रुपये घेते बस, ए सी बस आहे. आणि त्याच्यानंतर वरती कन्हेरी गुफाचे वेगळे पंचवीस रुपये पर पर्सन तिकीट द्यायला लागते. त्याच्यानंतर परत खाली यायचे बसने परत त्याचे तेरा रुपये द्यायला लागतात. त्याच्यानंतर जी लायन सफारी आहे तर ती त्याच्यासाठी अलग एकशे तेरा रुपये फी आहे. आपल्याला आतमध्ये ती बस फिरून येते. त्याच्यानंतर परत तुम्हाला वेगवेगळे तिकडे boting साठी वेगळे पैसे आहेत आणि त्याच्यानंतर आतमध्ये एंट्री केल्याच्यानंतर प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळे पैसे घेतले जातात. तर मित्रांनो आजचा जो ब्लॉग आहे तुम्हाला कसा वाटला, आपण पूर्ण संजय गांधी नॅशनल पार्क फिरलो आहे. तर मित्रांनो आपण आता आजचा जो ब्लॉग आहे तो संपवतो आहे. तर मित्रांनो असेच आपले व्हिडिओ येत राहतील, तर या वर्षी नक्की येतील व्हिडिओ. तर मित्रांनो पुढच्या वर्षीच्या नक्की तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथेच संपवतो. Tata, bye bye, take care, काळजी घ्या.